नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साधारण नऊ साडेनऊ झाले सकाळचे आणि आपण आलोय ना फणस काढायला. तर गंप्याला घेऊन आलोय आम्ही फणस काढायला. आणि मण्या म्हणतो किती काढ मण्या?
चार चार नाही तर पाच.
चार काढ, चार नाही तर पाच काढ. फणसावर फणस सगळं कोवळच वाटतं.
भरपूर आहे.
ही आमची मंडळी पण आली फणस काढू.
कारण आता ह्याच्यानंतर कोण आळेला घेत नाही.
हो एक माणूस आहे आमचो. ॲक्च्युली आपल्याला फणस पाहिजे घरी तळायला, त्याच्यासाठी आलोय. गंप्या एक तो वरचो मोठा आहे तो बघ डोक्यावर, तो भारी सिंगल आहे बघ. हां तर जून पाहिजे, तयार पाहिजे कडक.
पटकन काढून टाक, पण टाकू नकोस खाली.
पटकन काढून टाक नको म्हणू, पटकन काढून दे म्हण.
हा, टाकू नको.
तर तळायचे असतील ना घरे तर उतरून काढायचा फणस, म्हणजे चेचायचा नाही.
अरे हे बहुतेक जुन आहे. अरे बहुतेक हे काय दात हा
आता गंप्या फणस मन्याचो म्हणजे मन्याक माहिती जून खायचं फणस.
तू हळू तरी चढ.
हा एक फणस मुदातच आहे तयार एकदम, पण मुदातला फणस काढायचा नाही चढणारो माणूस असताना. तर फणस बरेच धरलेत पण लेट धरलेत. तर हा मन्याचा फणस आहे इकडे आणि गंप्या वर चढलो हा.
मान्याच्या फणसावर
हो फणस एक मस्त मित्रांनो, हो बघा, हो आपल्या चालत, हो बघा, हो नादखुळा फणस आहे. तर हा बघा, हा फणस काढायचा आहे उतरून. हो गंप्या आहे, हळू गंप्या, काय पण झालं तरी फणस पडू नको खाली,
आय
कोयता नाही आणला नाही त्याच्यात. तर हे बघा वरती आलोय मी पण. बबलू वाट बघताय फणस केव्हा हातात देत, पण शा देत तेव्हा देत, पण फणसच तुटत नाही अजून.
दे तेव्हा दे. तर फणसच तुटत नाही.
काय फणस कापतोस की फांदो कापतोस? काढलंस? सोड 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 सोड. घेतलंय बाबा एकदा तो फणस हातात. चला माझो फणस तर उतरून काढलेलो आहे, टेन्शनच नाही घेत. ह्यो कसो मुळातलो फणस लास्टचो पाडला नसतो. चला तर फणस आपण काढले किती माहिती आहे, एक दोन तीन चार आणि पाच, पाच फणस काढलेले आहेत. तर एक वेदूच्या डोक्यावर द्यायचा आहे. वेदू घेशील ना माझो फणस? वेदू घेशील ना माझो फणस? हां बघीन बघीन म्हणता.
तुकडे कोयती दे.
काय करतोय स्वतः?
तर ही आमची मंडळी फणस घेऊन निघाली आहे. हो एक माझ्याकडे फणस आहे. तर चला बबलून एक घेतला ना भाजी एक. तर फणसाची भाजी नादच नाही. आणि वरती जायचंय घाटीनेच. चला तर घरी जाऊया आणि घरी फ्राय करूया, घरी तळूया. चला तर इकडे ना आईने फणस फोडलेत. तो एक वेगळा फणस आहे, हा एक फणस आहे. तर ह्याची भाजी करायची आहे मला वाटतोय ना, फणसाची भाजी करायची थोडीशी, आणि तो फणस करायचा आहे फ्राय, म्हणजे तळायचेत घरे त्याचे.
थोडीशी भाजी करायची.
हे मंडळी जेम्सचे गोळ्या खाताय. आणि हे आहे तेल, खोबरेल तेल. गरे तळण्यासाठी खोबरेल तेल चांगलं एकदम, म्हणजे कुरकुरीत गरे होतात आणि टिकतात जास्त. हे बघा, हे असे गरे काढायचे,
कुठे आलं?
त्याला पावंडी बोलतात, वरचा देठ असतो तो, त्याला कापायचा आणि गरे काढायचे मग. तर भाजी पण करायची.
मी मामा चप्पल का घातला नाही?
मग आम्हाला चप्पल घालायला नको. तर गरे काढू देत, नंतर दाखवतो तुम्हाला. तर हा फणस आहे ना, ह्याचे गरे तळायचे आहेत. तर ह्याचे गरे ना मोठे मोठे आहेत, हे बघा मस्त एकदम.
हम्म.
तर हे सगळे गरे काढायचे आहेत आणि क्लीन करायचे, ते नंतर आधी काढून घेऊया सगळे पटापट.
मस्त आहे बरं, मस्त.
हम्म. टंबे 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 टंबे.
हा बघा, हा गरे खायला सुरुवात करतो ना कच्चेच, थांबतच नाही मग.
मारकुटा बैल मामा, ते बघ वरती छान फुल आहे.
हम्म काय हा.
वरती बघ फुल कसलं आलंय.
तर मित्रांनो ना, हे बघा इथे काळी मिरी होती आणि त्याच्यानंतर गेल्या पावसात आपण इथे एक कृष्णा कमळाची छोटी वेल लावली. तर छोटासा वेल लावला होता एकदम, तो केवढा झाला बघा आणि फुलायला पण लागला आहे. तर फुलं पण मस्त येतात एकदम. तर ही बघा कसली फुलं खतरनाक. तर कळे पण बरेच आहेत. आता इथे एक फुल आहे, इथे एक फुल आहे आणि कुठे आहे? तेच. तर एकदम वरती गेला, म्हणजे वाढ पटापट होते वेलाची. आता कटिंग करायला लागेल. तर मित्रांनो हे बघा, इकडे फणसाचे गरे सगळे काढून झालेत. तर आता गरे चिरायचे आहेत. तर हा असा गरा चिरायचा, त्यातलं त्यातली बी अशी काढायची आणि छोटे चिरून घ्यायचे एकदम.
छोटे छोटे लय बारीक कर.
ऐकलंस काय तुझो नातू काय सांगता? लय बारीक कर.
मला बाप मला माहित नाही ना तो बाबा, तू सांग काय तर मग तसा मी बनवते.
तू सांग हा कसा करू आता हा काय.
हा, कसा करायचा आता? हा हा ह्याचं आता काय करायचं?
हा
तर हे बघा असे बारीक चिरायची एवढे.
बारीक काप, मग खायला होईल ना. मोठे कसं खायला हवं ना.
का दात नाही आहेत?
चावायचे मोठ्या मोठ्याने. तर हे बघा एवढे गरे चिरून झाले. तर आता ना एवढे गरे तळूया तिकडे जाऊन. चला तर हे इकडे कापलेले गरे आहेत, चिरलेले, तर पातळ चिरलेले आहेत. हे इकडे थोडेसे आहेत. हे घेतलंय मीठ आणि हे तेल आहे, खोबऱ्याचं तेल आहे. तर खोबऱ्याच्या तेलामध्ये फणसाचे गरे फ्राय करतात, तळतात, म्हणजे कुरकुरीत पण होतात आणि जास्त वेळ टिकतात, जास्त काळ टिकतात. तर हे बघा हे असे गरे घ्यायचे थोडेसे, म्हणजे जेवढे आपल्याला कढईत टाकायचे ना एका वेळी तेवढेच गरे घ्यायचे. हे बघा तेवढ्याच गऱ्यांपुरती मीठ लावायचं फक्त असं. आणि हे असे टाकायचे कढईत, तर कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. बघा कसला आवाज आला कुरकुरीत. तर हे बघा असे रेडी झालेत गरे. तर हे बघा परत घ्यायचे गरे असे, जेवढे आपल्याला टाकायचे तेवढे, आणि तेवढेच मीठ टाकायचं फक्त. हे बघा हे पण ऑलमोस्ट रेडी झालेत. तर हे बघा अजून खूप बाकी आहेत, बाहेर कापायचे पण बाकी आहेत, चिरायचे पण बाकी आहेत. तर एवढे रेडी झालेत. तर हे इकडे बघताय अजून पण गरे चिरायचं काम चालू आहे ताईचं. आई तिकडे गरे फ्राय करते. तर हे एवढे गरे तळलेत. हा बघा कसला आवाज येतो मस्तपैकी.
एकदम असे कुरकुरीत झालेत भारी. आणि फणसाच्या तळलेल्या गऱ्याची चव एकदम जबरदस्त. त्याच्यासमोर सगळे चिप्स वगैरे फेल असतात. आणि एकदा खायला सुरुवात केली ना तुम्ही मग थांबत नसता.
मामा,
काय परातभर गरे खातोय तळलेले येतोय.
काय करतोय?
तर बरणीत भरून ठेवलात ना तर ते नरम नाही होत, एकदम कुरकुरीत राहतात आहेत तसेच. आणि खोबरेल तेलामध्ये तळलेले गरे जास्त दिवस टिकतात गोड्या तेलापेक्षा. रेग्युलरवाला आपलं तेल असतं ना गोडं तेल, ते यूज केलात ना तरी पण गरे चांगले होतात कुरकुरीत, पण ते जास्त दिवस एकदम जास्त दिवस नाही टिकत. तर बराच वेळ अजून काम चालणार आहे. हे बघा किती बाकी आहेत अजून, थोडेसे बाकी आहेत, म्हणजे बराच वेळ तरी काम चालेल. जर आता थोडेसे मी गरे खातो. तर सकाळपासून घरीच होतो, फणस घेऊन आलो सकाळी आणि गरे वगैरे तळायचं काम चालू होतं. तर चला आता छोटीशी jungle safari करून येऊया. तर हा आता व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.